मित्रांनो, महाराष्ट्र राज्याद्वारे राबविण्यात येणाऱ्या गाय गोठा अनुदान वाटप योजना 2025 या योजनेसंदर्भातील संपूर्ण तपशील म्हणजेच अर्ज कसा करावा, किती अनुदान तुम्हाला प्राप्त होईल, अर्जाची शेवटची तारीख काय असणार आहे, अर्जाची पात्रता काय असणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती एकाच ठिकाणी प्राप्त होईल. त्यासाठी व्हिडिओ Descriptionमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि जाणून घ्या या अर्जाविषयीची किंवा या योजनेविषयीची संपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवर. त्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करून व्हिडिओ Description हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे आणि Descriptionमध्ये गेल्यानंतर या व्हिडिओची लिंक तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि माहिती जाणून घ्या.